नमस्कार मंडळी, तर नवरात्र चालू झालेले आहेत आणि 9 दिवसाचा उपवास असतो आणि 9 दिवसामध्ये तुम्हाला जर रोज साबुदाणा खिचडी किंवा भगर खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर असे ना मस्त असे साबुदाणा आणि बटाटा मिक्स चिले करून बघा, नक्की तुम्हाला आवडतील. त्यासाठी बघा सगळ्यात पहिलं ना मी पाव किलो साबुदाणा भिजत घातलेला होता 5-6 तासासाठी. 6 तासानंतर छान असा ना शाबू भिजलेला होता. त्यानंतर बघा एक मोठ्या आकाराचे 2 ना बटाटे उकडून घेतलेले होते, ते खिसणीनं अगोदर खिसून घेतले. त्यानंतर आता या बटाट्यामध्ये ना शाबू घालून घ्यायचा आहे. तर शाबू घालून झाल्यानंतर बघा इथं मी ना 2 हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या होत्या, त्या वाटून याचा ठेचा केला होता, तो हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेतला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि आता हे सगळं चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का नाही उपवासाला जिरे कोथिंबीर चालत असतील तर तेही घाला, खूप छान लागतं. पण आमच्या इथं ना उपवासाला ना कोथिंबीर जिरे चालत नाहीत, त्याच्यामुळं ना मी नाही घातलं, अगदी साधं सिंपल बनवलेलं आहे. त्यानंतर आता हे मिक्स झाल्यानंतर बघा याच्यामध्ये 2-3 चमचे ना भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. आता शेंगदाण्याचं कूट घालून झाल्यानंतर बघा हे बटाटं आणि साबुदाणा एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे छान असं ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता छान असं मिक्स करून घेतलं आणि याचा छान असा ना गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आता गोळा तयार झाला. एक दोन आता हे गोळा करून झाल्यानंतर लगेचच आपण चिले करायला घेणार आहोत. तर आता याचा ना मी एक मीडियम साईजचा ना गोळा तयार करून घेतला. त्यानंतर इथं कॅरी बॅग घेतल्या, धुवून पुसून घेतल्या कॅरी बॅग. त्यानंतर ना याच्यावर ही गोळा ठेवून ना वरल्या साईडने एक कॅरी बॅग ठेवायची आणि छान असं थापून घ्यायचं. कॅरी बॅगनं ना चिले चिरत नाहीत आणि व्यवस्थित पसरले जातात, त्यामुळं ना कॅरी बॅग ठेवून घेतली आणि छान असं ना पसरवून घेतलेलं आहे. बघू शकता किती सोपं आहे आणि 1-2 मिनिटामध्ये छान तयार होतो चिला, 2 मिनिटसुद्धा लागत नाहीत, इतकं सोपं आहे. तर आता थापून घेतला, तवा गरम झालेला होता, त्याच्यावर मी तेल टाकून घेतले, तुम्ही बटरही घालून घेऊ शकता. त्यानंतर तेल घालून घेतलं आणि ना खालून 2 मिनटं छान असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलं. त्यानंतर दुसऱ्या साईडने पलटी मारून ना छान असं भाजून घ्यायचं. असं एक 5 मिनटं छान असं ना चिला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा चिला थोडंसं भाजायला वेळ लागतो पण ना खूप छान बनतो. तर मस्त असे आपले साबुदाणा बटाटा मिक्स चिले तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझ्या अशा साध्या सिंपल रेसिप्या आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ह्याला तुम्ही दह्यासोबत चटणीसोबत खाऊ शकता. बाय.